नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नवनियुक्त जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची बदली होणार आहे. सर्वात मोठी व आनंदाची अपडेट आहे. एकूणच जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस काय आहे व प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेला हे आजपासून म्हणजे दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे. ही बदली पोर्टलवर सुरू झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या नवनियुक्त शिक्षक बदली पोर्टल माहिती काय आहे व जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी नवनियुक्त शिक्षक बदली पोर्टल माहिती पाहण्या अगोदर जे सूचना पी डी एफ आहे तेही या ठिकाणी यानंतर पाहणार आहोत. तत्पूर्वी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस काय आहे बघा. प्रति गट शिक्षणाधिकारी सर्व दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेला आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. बदली पोर्टलवर शाळा अपडेट करणे, बंद शाळा क्लोज किंवा डिलीट करणे, शाळा ॲक्टिव्ह किंवा इनॲक्टिव्ह करणे, शिक्षक ॲक्टिव्ह इनॲक्टिव्ह करणे, शिक्षक माहिती तपासून व्हेरीफाय करणे याशिवाय इतर अनेक कामे हे आर डी डीने दिलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण होणे हे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वांनी आर डी डीने प्रसिद्ध केलेले वेळापत्रक हे काळजीपूर्वक पाहावे. नवीन शिक्षण सेवकाची माहिती बदली पोर्टलवर नोंद करणे आवश्यक असल्यामुळे आज C E O E O log in सक्षम केलेला आहे. त्याचप्रमाणे बी ई ओ या ठिकाणी लॉग इन सक्षम केले जाणार आहे. त्यामुळे आपल्या गटाकडील सर्व नवनियुक्त शिक्षण सेवकाची तसेच बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांची माहिती नाही अशा शिक्षकांची माहिती ही दिलेल्या नमुन्यात घेऊन पोर्टलवर नोंद करणे आवश्यक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षण सेवक संख्या पाहता सदरचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी आपणास दिलेल्या मुदतीत शिक्षण सेवकांची माहिती आपल्या कार्यालयात जमा करावी व पोर्टलवर नोंद करण्यास सुरुवात करावी. बघा, शिक्षकांनी दिलेल्या या नमुन्यात माहिती नोंद करून केंद्र प्रमुख यांच्याकडे सादर करणे. अकरा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
केंद्र प्रमुखांनी बी ई ओ कार्यालयात माहिती सादर करणे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोर्टलवर माहिती नोंद करणे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोबत नमुना देत आहे. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरी. बघा, ही झाली जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस. त्यानंतर नवनियुक्त शिक्षक बदली पोर्टल माहिती सूचना पी डी एफ जे आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी बदली पोर्टलसाठी माहिती फॉर्म भरताना नवनियुक्त शिक्षकांसाठी महत्त्वाच्या सूचना फॉर्ममधील सर्व माहिती हे इंग्रजीमध्ये नोंद करावी. बघा, सोल्युशन्स काय आहे. Solutions Mister, Miss, S M T म्हणजे श्रीमती, कुमारी, श्री यापैकी योग्य ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर फर्स्ट नेम प्रथम मराठीत लिहावे व त्यापुढे इंग्रजीत लिहावे. बघा, फॉर्म भरताना नवनियुक्त शिक्षकांसाठी ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यानंतर त्यानंतर middle name, last name, date of birth, gender, त्यानंतर मॅरिटियल स्टेटस काय असणार आहे, मॅरिड आहे का अनमॅरिड आहे किंवा डिवोर्स्ड आहे किंवा विडो आहे, यापैकी योग्य जे आहे ते या ठिकाणी लिहावे किंवा निवडावे. त्यानंतर मोबाईल नंबर, बदली फॉर्म भरताना ओ टी पी तसेच बदली पोर्टलकडून इतर मेसेज प्राप्त होतील असा चालू असलेला स्वतःचा जो मोबाईल नंबर आहे तो नंबर या ठिकाणी लिहावा. त्यानंतर ईमेल, ईमेल अचूक लिहावा. ईमेल चुकीचा नोंद झाल्यास बदल करता येणार नाही. तसेच बदली पोर्टलकडून पाठवलेले ओ टी पी किंवा बदली अर्ज, बदली आदेश प्राप्त होणार नाहीत याची देखील या ठिकाणी नोंद घ्यावी. त्यानंतर शालार्थ I D, तेरा अंकी जी शालार्थ I D आहे ती देखील या ठिकाणी तुम्हाला अचूक लिहावं लागणार आहे. त्यानंतर पॅन नंबर, दहा अंकी जो पॅन कार्ड नंबर आहे तो देखील तुम्हाला अचूक या ठिकाणी लिहावं लागणार आहे फॉर्ममध्ये. त्यानंतर आपला जो स्वतःचा आधार नंबर असतो तो देखील बारा अंकी आधार नंबर अचूक या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर कास्ट कॅटेगरी कोणती आहे तेही या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. बघा, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरी. त्यानंतर जो आहे अपॉइंटमेंट कॅटेगरी तोही आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. बघा, त्यानंतर एकूणच अशा पद्धतीने आपल्याला date of appointment in Z P म्हणजे सेवा पुस्तकानुसार प्रथम नियुक्तीचा रुजू दिनांक लिहावा. त्यानंतर करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट म्हणजे जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये रुजू झालेला दिनांक लिहावा. त्यानंतर करे करंट एरिया जॉईनिंग डेट म्हणजे या ठिकाणी सध्याच्या क्षेत्रात सर्वसाधारण अवघड कधीपासून आहात तो दिनांक लिहावा. बघा, संदर्भासाठी दिनांक अठरा चार दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध केलेली सर्वसाधारण अवघड क्षेत्र यादी पाहावी. त्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट म्हणजे सध्याच्या शाळेतील रुजू दिनांक लिहावा. त्यानंतर U D I S E code of current school म्हणजे सध्याच्या शाळेचा जो युडायस कोड आहे तो या ठिकाणी अचूक लिहावा. करंट टीचर टाईप म्हणजे ग्रॅज्युएट आहे का अंडर ग्रॅज्युएट आहे किंवा हेडमास्टर आहे यापैकी तो या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर करंट टीचर सब टाईप म्हणजे अंडर ग्रॅज्युएट असल्यास एन ए लिहावे आणि ग्रॅज्युएट असल्यास language, maths and science, social science यापैकी जो योग्य आहे तो या ठिकाणी लिहावे. त्यानंतर टीचिंग मीडियम कोणता आहे, मराठी, उर्दू यापैकी ते लिहावे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर टाईप म्हणजे इंटर डिस्ट्रिक्ट म्हणजे आंतरजिल्हा बदली आहे का इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. एन ए म्हणजे लागू नाही, सर्व शिक्षण सेवकांनी एन ए या ठिकाणी लिहावे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी बघा, कॅड्रे या ठिकाणी एकूणच एंटीलेड एलिजिबल अशा पद्धतीने सर्व शिक्षण या ठिकाणी जे शिक्षण सेवकांनी आहे त्यांनी एन ए या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर डेट जे आहे म्हणजे कोणत्याही कारणामुळे नवनियुक्त शिक्षकांची बदली झाली असल्यास बदलीचा या ठिकाणी दिनांक लिहावा. बघा, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरी. एकूणच अशा पद्धतीने हे जे नवनियुक्त शिक्षक आहेत ती नवनियुक्त शिक्षक बदली पोर्टल माहिती सूचना पी डी एफ काय आहे व जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस गट शिक्षण अधिकारी सर्व दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीसचा प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेला ही आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे, जी बदली पोर्टलवर अपडेट करण्यात आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.